हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवत आहे संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू, एकदम मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत पण. ठीक आहे, तर इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवत आहे. अशाच पद्धतीने तुमचे पण लाडू बनतील जर तुम्ही या पद्धतीने बनवले तर, असे एकदम soft आणि क्रिस्पी. ओके, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, डिटेलमध्ये तुम्हाला इथं सर्व माहिती दिली जाईल. तर इथं मी घेतलेला आहे पन्नास ग्रॅम शेंगदाणे. ठीक आहे, तर पन्नास ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आहेत. दोनशे ग्रॅम आपण घेणार आहे गूळ आणि सॉरी दोनशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम गूळ घेणार आहे आणि अडीचशे ग्रॅम तीळ घेणार आहेत. ठीक आहे, तर हा चिक्कीचा गूळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं ह्याला कट करताना थोडा प्रॉब्लेम येतो, कारण हा एक चिकट असतो ना, त्याच्यामुळे थोडासा त्याला वेळ जातो. तर इथं अडीचशे ग्रॅम मोजून तुम्ही गूळ घेऊ शकता आणि तीळ पण तेवढंच प्रमाण घेऊ शकता. ठीक आहे, तर मी इथं एवढंच बनवत आहे. जर तुम्हाला हाफ के जीचा बनवाय बनवायचा असेल तर पाचशे ग्रॅम गूळ घ्यायचा, पाचशे ग्रॅम तीळ घ्यायचे आणि शंभर ग्रॅम शेंगदाणे शेंगदाणे घ्यायचे. ओके, तर इथं आपला गूळ कट करून झालेला आहे. आपला हा चारशे ग्रॅमचा गूळ होता, त्याच्यातून मी अडीचशे ग्रॅम कट करून घेतलेला आहे. आणि शेंगदाणे इथं आपण भाजून घ्यायचेत, एकदम कडक होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला शेंगदाणे भाजायचेत. आणि इथं मी हा दोन अडीचशे एम एलचा जो डब्बा आहे तर तो मी तीळ तिळाने भरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जसं प्लॅस्टिकचा कंटेनर वगैरे असतात ना, ज्याच्यामध्ये आपण पार्सल वगैरे काही आणतो, तर इथं मी केकचं मटेरियल यूज करते, तर त्याच्यासाठी मला असे डबे लागतात. ठीक आहे, तर ते त्याच्या प्रमाणाने घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम तीळ. तर तीळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती पाच ते पाच मिनटं पाच ते सात मिनटं तुम्ही भाजून घ्यायचे, त्याचा वास येईपर्यंत. त्याचा तिळाचा वास खूप छान येतो, किंवा थोडेसे तडतडायला लागले की नंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. ठीक आहे, तर जर तुमची कढई जाड असेल तर त्याच्यामध्ये पण करू शकता आणि थोडी पातळ असेल तर त्याच्यामध्ये पण करू शकता. तर इथं माझी कढई थोडी पातळ आहे, त्याच्यामुळे माझी लवकर तीळ भाजून होतील. जर कढई तुमची जाड असेल तर एक दोन तीन मिनटे जास्त भाजा. ओके, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. ठीक आहे, अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहे किंवा आपल्यासाठी. ठीक आहे, थोडे तडतडायला लागले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला तीळ थोडेसे ना मिक्सरला एकदम एकदाच फिरवायचे, थोडेसे एकदम बारीक करायचे, एकदम जास्त बारीक नाही, थोडेसे कट झाले पाहिजेत असे, कारण खूप छान टेक्स्चर येतं त्याच्यामुळे आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. गुळ पण गुळ आपल्याला याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचे आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला तीळ भाजून घेऊन थंड करायचे आहेत, प्लस शेंगदाणे पण भाजून घेऊन थंड करून त्याचे साल काढायचे आहेत आणि नंतर ते आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे जास्त मोठे नाही ठेवायचे, कारण जर मोठे ठेवलेत तर ते आपल्याला ज्यावेळेस आपण लाडू वळतो तर त्यावेळेस आपल्याला तो लाडू वळत नाही शेंगदाण्यामध्ये, तर थोडे मोठे तुकडे असतील तर ते साईडला काढायचे. तर मी शेंगदाणे भाजून थंड करून झालेले आहेत आणि याचे अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ओके, जर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही अशा प्रकारे असे मी बारीक केलेले आहेत. जर तुम्हाला थोडे मोठे ठेवायचे असेल तर ठेवू शकता, पण लाडू वळताना तो प्रॉब्लेम देतो की लाडू वळत नाही, मग त्याच्यामध्ये जो शेंगदाणा असतो तो साईडला घ्यावा लागतो आणि नंतर आपल्याला लाडू बनवायला लागतो. म्हणून तर इथं मी मिक्सरमध्ये फक्त एकदाच फिरवणार आहे तीळ हे. जर तुम्हाला अर्धे करायचे असेल तर अर्धे एकदम बारीक करू शकता, ते पण खूप छान लागतात. पण थोडेसे असे क्रिस्पी लागणारे तीळ जे असतात किंवा खुसखुशीत लागतात ते खूपच छान लागतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी तुम्ही. ओके, एकच राऊंड फिरवून घ्यायचं आहे फक्त मिक्सरला आपल्याला, बस एक सेकंदच फक्त. आता तुमचा मिक्सर कोणत्या प्रकारचा आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. तर हा माझा मिक्सर आहे, तर थोडा हेवी मोटरचा आहे, त्याच्यामुळे ते पटकन बारीक होतं. तर जेवढे आपल्याला गरज आहे त्याच्यापेक्षा जरा जास्तच बारीक झालेलं आहे, पण तरी पण चालतं, काही हरकत नाही. ठीक आहे, असे अर्धे राहिलेले आहेत आणि अर्धे बारीक झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता, अर्धे करू शकता किंवा पूर्ण पण करू शकता. म्हणजे पावशेर घेतलेले आहेत ते दोनशे पन्नास ग्रॅम, ते पण करू शकता. तर इथे मी घेतलेलं आहे तूप. ठीक आहे, हे होममेड तूप आहे, त्याच्यामध्ये व्हाईट आहे. आम्ही गोकुळचं दूध यूज करतो, त्याच्यापासून जी साई तयार होते तर त्या साईपासून असं सफेद दूध म्हणजे म्हशीच्या दुधाचं, सॉरी म्हशीच्या तुपासारखं ते दिसतं. ठीक आहे, तर इथं तूप आपल्याला घ्यायचं आहे वितळवून, कारण नंतर त्याच्यामध्ये हा गूळ आहे तो कट केलेला, हा चिक्कीचा गूळ आहे, त्याच्यामुळे थोडासा स्टिकी असतो, तो चिकट असतो. ठीक आहे, तर आपण हा राहिलेला नाईफने काढून घेऊन, पटकन निघत नाही हा, तर नाईफने काढून घेऊन नंतर आपण टाकणार आहे. तर तुम्ही जर बाउलमध्ये वगैरे काढून ठेवला तरी पण चालेल. मी हा पेपरवरती कट केलेला आहे. ठीक आहे, तर हा आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे गूळ. इथे कुठेही त्याला सर्व एकसारखा झाला पाहिजे, त्याच्या गुठळ्या वगैरे नाही राहिल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणून नाईफने कट करून घ्यायचं. ओके, पूर्ण इथे आपल्याला काही पाक करायचं नाही, काही नाही, विदाऊट पाकाचे आपले हे आहेत Makar Sankranti special, एकदम soft, खुसखुशीत, कुरकुरीत, मस्त असे तिळाचे लाडू, जे तुम्ही दोन एक एक महिना तरी स्टोअर करू शकता, पण एक महिना राहत नाहीत, दोन दिवस राहिले तरी खूप झाले. ठीक आहे, कारण संक्रांत दोन दिवसच असते, तर दोन दिवस राहिले तरी बेस्ट. तर अशा प्रकारे पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथं मी हा पॅन घेतलेला आहे, तो नॉनस्टिकी आहे. तर तुमच्याकडे नॉनस्टिकी नसेल तर तुम्ही जाड कढई पण वापरू शकता. असं काही नाही की पातळ कढईमध्ये पण होऊन जातं, फक्त त्याला गूळ चिकटला नाही पाहिजे खाली. आणि हा फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, ते आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही. जर पाक करत बसलो तर आपला तो लाडू नाही तर चिक्की बनेल, कारण हा चिक्कीचा गूळ आहे, फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये गुळामध्ये काहीतरी हे असतात थोडेसे काळपट काळपट, तर ते होतं, तर ते मी साईडला काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपला इथं गूळ मेल्ट झालेला आहे. तर इथं आपण असा फ्लोई झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जे आपले गूळ, शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट वगैरे पण तुम्हाला ॲड करायचे असले तर करू शकता, ऑप्शनल आहे. पण ज्या मेन वस्तू आहेत आपल्या हेच आहेत, गूळ, शेंगदाणे आणि तीळ, एवढे तीन ॲड केले ना तरी पण खूप छान टेस्ट येतो. मेन पॉईंट आहे ते. तर ऑप्शनल तुम्हाला जर काय ॲड करायचं असेल तर करू शकता, पण मेन ह्या तीन गोष्टी आहेत तर त्या आपल्याला लागतात. इथं आपला गॅस बंद करून घेतलेला आहे आणि इथे सर्व मिक्स मिश्रण आहे ते मिक्स करायचे.
तर सर्व एकजीव करायचे आपल्याला तो, आणि नंतर सर्व एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला ते लाडू वळायला घ्यायचे, त्याचे छोटे छोटे असतात ते. जर तुम्हाला जास्त क्वांटिटी हवी असेल तर प्रमाण वाढवू शकता. हाफ के जी करायचं असेल म्हणजे हाफ के जी तीळ घ्यायचं, हाफ के जी गूळ घ्यायचं आणि शेंगदाणे घ्यायचे शंभर ग्रॅम. घरी पण आपण अशा पद्धतीने करू शकता. मार्केटमधून एकदम दगडासारखे लाडू विकत आणण्यापेक्षा सहज सोप्या पद्धतीने बनवले जाणारे आहेत हे. आणि हे मी थोडंसं वरती त्याला कोटिंग देणार आहे तिळाचं, थोडंसं टेक्चर येतं, तुम्ही लास्टला पाहू शकता. तर इथं थोडं थोडं जसं तुम्हाला साईज, ज्या साईजचे लाडू बनवायचे आहेत तसे तसे तुम्ही वळू शकता. एकदम परफेक्टली लगेच वळले गेलेले आहेत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. ओके, ह्याच्यामध्ये असं कोट करायचं तिळामध्ये, म्हणजे एक लुक छान येतो त्याच्यासाठी. थोडंसं प्रेस करायचं कारण लगेच ते स्टिक होत नाहीत, तर थोडंसं प्रेस करायचं. पूर्ण आपल्याला ते स्टिक नाही होऊ शकत, जेवढे स्टिक होतील तेवढे होतील. थोडे थोडे जर तुम्हाला जर प्रमाण नसेल समजत की लाडूची साईज कशी असावी तर एक चमचा घ्यायचा, त्याच्यामध्ये जेवढं प्रमाण येईल तेवढं. जर तुम्हाला वाटायचे असतील तर तुम्ही छोटी साईज पण करू शकता आणि ह्या पद्धतीने पण करू शकता. ओके, तर एकदम परफेक्ट राऊंड येतोय कारण गरम आहे तरी पण ना तेल लावायची गरज आहे, ना तूप लावायची गरज आहे, ना पाणी लावायची गरज आहे. ओके, जर तुम्हाला थोडं गरम वाटत असेल तर एकदम लाईटली थोडंसं तूप किंवा पाणी लावू शकता की जेणेकरून आपले लाडू पट पटकन म्हणजे गरम भाजलं नाही गेलं पाहिजे याच्यासाठी. ओके, तर अशा प्रकारे अशा प्रकारे राऊंड जेवढी तुम्हाला साईज हवी तेवढी तुम्ही करू शकता. तर इथे थोडे शेंगदाणे आहेत, अर्धे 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 राहिलेले तर मी साईडला काढलेत कारण ते लाडूमध्ये आले की ते लाडूचा जो शेप आहे ना तो येतच नाही. त्याच्यासाठी एकदम मोठे आकाराचे शेंगदाणे किंवा एका हाताने पण आपण अशा पद्धतीने वळू शकतो. आणि नंतर त्याला राऊंड देताना असं करायचं, बस round and round round and round. अशा प्रकारे आपले सर्वच लाडू झाले आहेत रेडी. आणि नंतर मी थोडंसं मला व्हाईट तीळ आहेत हे एकदम सफेद येते, त्याचं कोटिंग द्यायचं होतं, त्याच्यासाठी मी अशा प्रकारे कोटिंग केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा रे कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅप्पी मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.